गरजेचं आहे. त्या म्हणजे योग्य वेळापत्रक तयार करता आलं पाहिजे आपल्याला. इथून पुढचा कालावधी आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मग त्यासाठी वेळापत्रक तयार करताना कोणत्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे, तर आपलं आरोग्य, व्यायाम, विश्रांती या गोष्टींचा, त्याचबरोबर अभ्यास महत्त्वाचा आहे. बरं, अभ्यासाबरोबर शारीरिक विकास सुद्धा घडणं गरजेचं आहे. त्यासाठी व्यायाम नियमितपणे असणं गरजेचं आहे. खेळासाठी थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं आपण आपले एक शेड्यूल, टाइम टेबल तयार, जसं वेळापत्र वर्गाचं असतं आपलं आठवड्याचं, त्या पद्धतीनं आपण दररोजचं आपलं एक वेळापत्र तयार केलं पाहिजे. आणि प्राधान्यक्रमानं अभ्यासाबरोबर विश्रांती असेल, आहार असेल, व्यायाम असेल, खेळ असेल, या गोष्टींना आपण प्राधान्यक्रम सुद्धा देणं तितकंच गरजेचं असलेलं पाहायला मिळतं. म्हणजे शरीर जर निरोगी असेल तर मन निरोगी राहणार आहे आणि शरीर मन निरोगी असेल तर अभ्यासामध्ये लक्ष लागणार आहे आणि अभ्यासात लक्ष लागलं तर शैक्षणिक प्रगती होण्यास मदत होणार आहे. त्यामुळं अभ्यासाबरोबर नियमित व्यायाम करणं प्रत्येकानं गरजेचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर इथून पुढचं करिअर आपलं महत्त्वाचं असलं तरी सुद्धा यामध्ये एक महत्त्वाचा स्वतःमध्ये प्रत्येकानं बदल करून घेणं गरजेचं आहे की कुठलीही गोष्ट करताना आपल्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. आता ही गोष्ट मला जमेल का, हे मी करेन का, हे शक्य होईल का, हे अवघड आहे, मला जमणार नाही, असं न म्हणता हे मी करणारच आहे आणि हे मी करू शकतो, अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. आणि सकारात्मक दृष्टिकोन असेल तर आपण ते मुंगींचं उदाहरण माहिती आपल्याला. मुंगी आपल्या दृष्टिकोनातून पाहिले तर अगदी नसल्यासारखीच आहे, मात्र एखादा तो साखरेचा कण पडलेला असतो आणि ती सहज ओढून नेत असताना आपल्याला पाहायला मिळतात, एकत्रित येऊन त्यांचं कामकाज चालू असतं. त्या पद्धतीनं आपण सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हे मला करावंच लागणार आहे आणि हे मी करणारच आहे, यामध्ये निश्चित मला यश मिळणार आहे, अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन आपण अंगीकारणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण चालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नियमितपणे अभ्यास आपण करतच आहोत, परंतु करत असताना पर्याप्त प्रमाणात झोप सुद्धा असणं गरजेचं आहे. पर्याप्त सरांनी झोप सांगितलेली आहे, याचा अर्थ असा नाही की कंटिन्यू आपलं सरांनी सांगितलं आता चला झोपायचंय म्हणजे झोपतच राहील. संध्याकाळी झोपल्या 8 वाजता, सकाळी 8ला उठतोय, 6-7 तास झोप पुरेशी असते. म्हणजे परीक्षा आली की परीक्षा जवळ आली की आपलं जागरण भरपूर होतं, अगदी कधी कधी 2-3 तास झोप, काय काय पेपरला तर झोप सुद्धा घेता येत नाही, अशा अवस्था असते. मग त्याचा परिणाम आरोग्यावरती झालेला पाहायला मिळतो. त्यासाठी पुरेशी झोप असणं गरजेचं आहे. झोप मिळाली की साहजिकच शारीरिकदृष्ट्या आपण व्यवस्थित राहणार आहे आणि त्याचा परिणाम बौद्धिक विकासावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मानसिकता चांगली राहण्यास मदत होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरम्यानच्या कालावधीमध्ये बघा, आपली चिडचिड जी आहे ती वाढलेली असते. मग हे कमी होण्यासाठी काय गरजेचं आहे, तर पालक आपण यांच्यामध्ये मनमोकळा संवाद असणं गरजेचं आहे. जसं मित्रामित्रांच्यामध्ये, मैत्री मैत्रिणींच्यामध्ये चेष्टा मस्करी चालते, त्या पद्धतीचं हलकं फुलकं वातावरण जर घरामध्ये राहिलं आणि पालक आपल्यामध्ये एक मित्रत्वाचं नातं तयार झालं तर मनमोकळा संवाद होणार आहे. कदाचित एखाद्या विषयाचं प्रेशर किंवा तणाव आपल्यावरती आलेला असेल तर तो तणाव कमी होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी हलका फुलका आणि मनमोकळा संवाद आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण नियमितपणे या गोष्टी करत असताना प्रत्येकाला काही ना काहीतरी छंद असतो. वाचनाचा छंद असेल, संगीत ऐकण्याचा छंद असेल, गायनाचा छंद असेल, अशा प्रकारचे छंद आपण जोपासणं गरजेचं आहे. या छंदाच्या माध्यमातून सुद्धा बघा, आपण वेगवेगळे सिंगर्स वगैरे पाहतो त्या किंवा मोठमोठ्या व्यक्ती पाहतो, त्यांना ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचं प्रेशर आलेलं असतं, तणाव आलेला असतो, कुणाला निवांत ठिकाणी फिरायला जाणं आवडतं, कुणाला समुद्र ठिकाणी किनाऱ्यावरती जाऊन बसलं की रिलॅक्स वाटतं. असं रिलॅक्स वाटणारे आपला जो काही छंद आहे एखादी किंवा आपल्याला आवडणारी गोष्ट आहे, या गोष्टीचं संगोपन आपण करणं गरजेचं आहे, जेणेकरून तणाव व्यवस्थापन होण्यास.